नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा चालू झालेली आहे. तर प्रत्येकानं आपला जो आधार लिंक मोबाईल आहे तो प्रत्येकानं आर टी ओमध्ये सिलेक्ट करा आणि आधार कार्ड अपडेट करा. जर तुमचं आधार कार्ड नसेल, लिंक मोबाईल नसेल तर तुम्हाला ओ टी पी येत नाही. आधार ओ टी पी लोकेशन ट्रॅकनं हे काम होत असतं. आता तुम्हाला आर टी ओला जाण्याची कुठलीही गरज नाही, ऑनलाईनच ही कामं होत असतात. हे मात्र तुम्ही विसरू नका. बाकीचे काय उलटे सुलटे सगळे लोकं बॉम्बाबॉम्ब करून सांगत असतात, ते पैसे खाण्यासाठी सांगत असतात. आणि स्वतःची कामं स्वतः करा, पण आधार कार्डाचा नंबर मात्र प्रत्येकानं जोडला पाहिजे. महाराष्ट्रातील मराठी रिक्षावाल्यांना ज्यांना ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी रिक्षाची परमिट काढा, चालू आहेत. महाराष्ट्रातील सर्व मीटर रिक्षा टॅक्सी चालकांना एक आनंदाची बातमी आहे की त्यांना त्यांच्यासाठी एक कल्याणकारी बोर्ड झालेला आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेब मीटर्ड रिक्षा टॅक्सी कल्याणकारी मंडळ. आणि त्या मंडळातून त्यांना तेरा योजनेतून मान्यता मिळणार आहे. त्या मंडळ आता लवकरच चालू होईल. मंडळाचं मुख्य कार्यालय चर्चगेटला एल आय सी बिल्डिंगमध्ये होणार आहे. मंडळाची वेबसाईट तयार झालेली आहे. संपूर्ण काम हे ऑनलाईनच चालणार आहे. तर त्या प्रत्येक रिक्षा चालकाचं बँक अकाउंट लागणार आहे फॉर्म भरताना. आणखीन त्यांचा आधार लिंक मोबाईल आर टी ओमध्ये नोंद असला पाहिजे. त्यांना तेरा योजनेतून लाभ मिळेल. लवकरच ही महिन्याभरात वेबसाईट चालू होतील आणि आपल्याच मोबाईलवरून भरायचं. ज्या ज्या वाहन मालकाने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या आपापल्या वाहनांना जूनपर्यंत लावायच्या आहेत, तर तीस जूनपर्यंत. तर प्रत्येकानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आपापल्या मोबाईलवरूनच बुकिंग करा. ही सगळी कामं ऑनलाईन होतात. तुम्ही ह्याला त्याला उलटं सुलटं त्या प्लेटबद्दल विचारत बसला तर मात्र तुमचे पैसे ते लुटारू लोक खाणार आणि तुम्हाला फसवणार. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. सर्व वाहन मालकांनी आपलं वाहन ऑनलाईननं पासिंग होतं, म्हणजे तुम्ही ऑनलाईननं अपॉइंटमेंट अपॉइंटमेंट घ्यायची, शासनाची फी भरायची आणि तारीखच्या जी तारीख तुम्हाला पासिंगची मिळेल त्या तारखेला आर टी ओच्या ट्रॅकवर जायचं आणि आपलं वाहन पासिंग करायचं. अठ्ठेचाळीस तासात वाहन पासिंग करणाऱ्या अधिकाऱ्यानं ऑनलाईनला तुमचं फिटनेस जोडलं पाहिजे. नाही जोडलं तर तो अधिकारी कारवाईस पात्र आहे. आणि फिटनेस आता कुठल्याही कुणालाही मागायचं नाही, आर टी ओला मागायचं नाही, कुठंही काय मागायचं नाही, कुणाला दहा पैसे जास्ती द्यायचे नाही. आणि ते ऑनलाईननं क्यू आर कोडवालं फिटनेस हे प्रत्येकानं काढून घ्यायचं. ऑनलाईनला ते फिटनेस मिळतं. क्यू आर कोड असतो, त्याच्यावर कुठल्या अधिकाऱ्याची सही वगैरे नसते, त्याच्या पासिंग करणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव असतं. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आपली लूटपाट कशी कमी होईल हे प्रत्येकानं बघायचं आहे. आणि प्रत्येकानं आपापले आधार लिंक मोबाईल तिथं सिलेक्ट करायचे आहे. ज्यांची जुनी मॅन्युअल लायसन आहेत, आता आर टी ओची सगळी रजिस्टर जीर्ण झालेली आहेत, थोडंच काम राहिलेलं आहे, एक दोन टक्के लायसन राहिली असतील सगळी. ज्यांची ज्यांची लायसन आहेत त्यांनी तात्काळ ह्या महिन्या दीड महिन्यात ती करून घ्या, कारण हंड्रेड पर्सेंट मॅन्युअल रजिस्टर ही बंद होणार आहे, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. ज्यांची काय मॅन्युअल रजिस्टर आहेत म्हणजे ऑनलाईनला नाही, ते तुम्ही मॅन मॅन्युअलची तुम्ही ऑनलाईनला करून घ्या. ते आर टी ओला जरी ते रजिस्टर तुमचं फाटलं असेल तर इंडेक्सवरून सुद्धा तुमचं लायसन तिथं बनवलं जातं. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. स्वतःची कामं स्वतः करा, ऑनलाईननं काम करा. पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा चालू झालेली आहे. स्वतःची कामं स्वतः करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.